हाय नमस्कार, झालं का तुमचं जेवण? तर चला आमचं चाललंय जेवण आता. काय त्या कुत्र्यानं फार हे केलंय, काय केलंय, नको नको केलंय. काय करायचं आता? कुत्रं काय मारायला घावा नाही, काय केलंय नाही. गोड झाले. तर चला मस्तपैकी असा बेत बनवलेला आहे आपण आज. चला आलं तुमचं दाजी बी.
अरे बाबा बहिणीनं कामावर गेलतो, काय कुत्र्यानं लय टेन्शन दिलंय रातभर, लय वायता दिलाय कुत्र्यानं, लय दिलाय वायता का कुत्र्यानं.
<laughs> झोपाच नाही त्या माणसांना. तुमच्या दाजींना कांदा कापून आणलाय बरं का. तुमच्या दाजींकडे काम दिलं तर कांद्याचं.
चोरट्याचं टेन्शन आहे, एवढं कुत्र्याचं टेन्शन आहे बाबा बहिणीनं, काय सांगायचं.
<laughs> चोरट्याचं कसं नाही, चोरटे आले तर रातभर माणसं जगते ते.
ते चोरटा पिसाळा नसतो, पिसाळ कुत्रा या
<laughs> पिसाळ्यावारीच करते ती.
चोरटी तरी बरी, चोरी करून तरी जाते निघून तरी हे ही घरी जाणार, तिथंच फिरतंय घर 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 घर. काय वायता दिलाय कुत्र्यानं, काय सांगायचं.
ते जाते तोडून, माणसं तोडून.
चोरटा तरी चोरी करून निघून जातो, ते कुत्रं जाणार जाणार इथं जाणार मरा नाही बिन काय ते जाणार बी निघून येतो कुठे.
त्याला मस्तपैकी असं बनवलेलं आहे अंड्याचं कालवण. फोडून अंड्याचा हे केलेले चटणीचा भगरा जे असतो ना ते बनवलेला आहे. आणि बाजरीच्या भाकरी. कुत्र्यांनी आला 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 आलं, इकडे गेलं इकडे गेलं इकडे गेलं, पळा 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 पळा,
काय कुत्रं वा वाय बाबा बहिणीनं हो काय होती लेट येते कुत्र्यानं मांजराचं काय.
असं चाललंय.
घराची कुत्री नसावी, मांजरी नसावी.
तसं नसतं व, आता हे पिसाळलेलं आहे, चालतं एवढं तेवढं.
ती पिसाळल्या पण दुसरा माणूस ते हे करून की सोडून सोडून किती ते काय मारल्या मारल्या मरून जाईल, दुसऱ्या माणसाला चावल्या की माणूस हेच करून की
गावा नाही पण चावलं ना, एक माणसाला चावलं, शर्टांना परटांना चावलं.
मग काय लय अवघड आहे. सकाळी मी त्याला मा दगड घेऊन ताणला होता. हरणा हरणासारखं हरणा कसं पोहत तसं पोहतोय ती.
अहो द दहा बारा माणसाला कुत्रं गावलं नाही म्हणजे काय ते.
हरणा हरणा नाही चौथा हरणासारखंच पोहतोय, हरणासारखं कुत्रा.
आता तुमच्या दाजीनं डब्यातल्या चपात्या तशीच आणली आहे का? खाल्ल्या ना काय जेवण नाही का खाल्लं?
बरोबर
काय झालं तब्येतीला? काय होतं काय होतंय?
नॉर्मल जरा पोट दुखतंय माझं.
कसं काय सारखं पोट दुखतंय? सोनोग्राफी करायची का एकदा?
नाही करायची गरज असतं दुखतं तर एवढं तेवढं ताण पडल्या पडले काय जड बोल उचलत आल्या बोजे बिजे काय.
करा चालेल.
अगं इतकं काय होतं इथे चपाती ते
चपाती खाते ना, ताजी भाकरी, कांदा. तर या भाऊ बहिणीने तुम्ही पण जेवा.
जेवण करायला बाबा बहिणीनं.
कशाने तोंड कडू पडते, पित होते का
हा
मग?
नमस्कार.
माणसं जे ते वाटावणे बसले पळत पळते पळते ते घरात, कुत्रा आलं कुत्रा आलं कुत्रा आलं म्हणले घरात पाहिजे.
काय करते मी उतरायला वैताग लय डोक्याला.
मस्त अशी बाजरीची भाकरी बनवली तुम्ही. अंड्याचं कालवण उकडलेल्या अंड्याचं करायचं होतं,
भुर्जी करायची, भुर्जी
बुर्जीच केलंय म्हणून,
एकदम सुकी.
पण असं खाऊ वाटतं. असं लय दिवस झाले केलं नव्हतं कालवण.
झालं चांगलं बरं का बाबा ना.
तुमच्या दाजीला कले सवय आहे हो दोष बाहेरच.
मस्त बाबा.
हम्म जाऊ नका पण मार्केट नका हलवू.
नाही ना, आता जायचं ना, आता बंद एंट्री
अंधारात दिसतंय का तर कुत्रा आलेला.
नाही तिथं, बरोबर आहे. आधार काय दिसणार बाबा बहिणी कुत्रं हल्ला कसं करू शकतो तू.
एकदा हल्ला केला सुट्टी नाही मग. थोडं थोडं घेतात. देशी कांदा असतो ना ते आणायचा, पांढरा कांदा. हे लाल का आहे का नाही तो पांढरा पांढरा असतो बा.
नाही एकदम पांढरा असतो, एकदम पांढरा असतो.
हे नासत नाही, हे नासतो लगेच.
कुठला कांदा आपला काय पुरता एवढा आणायचा असून तर काय पुरता आपला आणला वापराय पुरता म्हणजे काय काय जास्त घेऊन ते तेवढा होता ना का आता मला बघायचं तू बाजारात गाव गावा नाही हुडाकतोय
येतात की तुम्ही उशिरा जाता ना बाजारला,
हुडाकतोय मी ते कांदा म्हणजे कांदा गावा नाही
त्यांचे कामावर सुट्टी होऊन जाते तर राहतो होता बाजार. उद्या डब्याला ढोबळी मिरची दे ना, ढोबळी मिरची शुक्रवारी आणली का? कोबी केलता मग
नाही खेळता का
म्हणा काय म्हणताय.
आता परत खेळता का नाही
गेल्या शुक्रवारचा खूप होता ती फ्रीजमध्ये.
संपून टाकला.
तुमचं दाजी नाही म्हणतात म्हणलं, मी तर म्हणलं फ्रीजमध्ये कोबी कुठे गेला.
लय माती निघाली घरात.
निघणार.
सगळं झालं मशीन आहे ते उचलून.
बरं माझा काय निघणार
माती नसते माती.
माती बी निघणार, पोपटा निघणार, लोही निघणार.
कलर पडतोय बाईकेच.
गॅरंटी संपत आली ना तुला.
संपली, संपत आली नाही का बा, संपून गेले.
हम्म पडणार किती
कवर चालायचं का नाही? तुमचं काय बेत सांगा.
तुम्ही सांगा तुमचा काय बेत भाऊ सांगा.
आमचं तर आहे मस्त असं अंड्याचं कालवण,
आणि ते काढून मस्त घ्या.
बाजरीची भाकर, चपाती, कांदा, मस्त असं आमचा बेत आहे. तुमचा काय ते पण सांगा कमेंट करून.
तुमचं काय बी सांगा ते बी.
होय,
तुमचा बेता भाऊ पाहिजे. आमचा बेत आता आणली ज्वारीची भाकरी बाजरीची.
बाजरीची
काय येत नाही ज्वारी, मला कळत नाही.
बाजरीची भाकर, चपाती.